आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्हा परिषदेतील सर्वात मोठे आणि नेहमीच चर्चेत असलेले विभाग म्हणजे माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षण विभाग. बाराही महिने या शिक्षण विभागांमध्ये काही ना काहीतरी चर्चेचे विषय चालूच असतात. मग ते शिक्षकांचे प्रश्न असतील, संस्थांचे लफडे असतील किंवा शिक्षक आणि शिक्षणाधिकारी यांच्यामधील भांडणे असतील. जिल्हा परिषदेच्या बाहेर महिन्या दोन महिन्याला नेहमीच एक दोन तंबू उपोषणासाठी टाकलेले दिसतात आणि यांना पाठिंबा असतो ते शिक्षक संघटनेचा. शिक्षकांच्या समस्यांसंदर्भात जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना काय म्हणाल्यात ते आधी जाणून घेऊया. मॅडम, शाळा सुरू होत आहेत आणि शिक्षकांच्या अनेक समस्या आहेत. काय परिस्थिती आहे शिक्षण विभागाची?
आता शाळा आमची सुरू होणार आहे आणि आपले शिक्षकांचे जे काही विषय मोस्टली आहे त्याच्यावर माझ्या कार्यवाही चालू आहे. एक तो वेकेन्सीजचा मोठा मोठा इश्यू आहे, तो आपल्याला पवित्र पोर्टलतर्फे 263 शिक्षक भेटलेले आहे. त्यांना 2-3 महिन्यापासून त्यांची पदोस्थापनाचा विषय राहिला गेला होता आचारसंहितामुळे. त्यांची पदोस्थापना आता झालेली आहे लास्ट वीकमध्ये. आपले 40 शिक्षक बाहेरतून आले होते, त्यांना पण काल आम्ही पदस्थापना दिली आहे. आमचे हेडमास्टरची प्रमोशनचा विषय खूप एक वर्षापासून राहिला गेला होता. 109 आपले हेडमास्टरचे पद रिकामी आहे, तो त्यांची पदोन्नती आम्ही सोमवारी करणार आहे. आणि एक विषय आहे की आपले शिक्षक खूप वर्षापासून एकही ठिकाणी दुर्गम भागामध्ये आहे, तो त्यांचं पण म्हणणं आहे की त्यांना विनंतीप्रमाणे पोस्टिंग दिली पाहिजे. विनंतीप्रमाणे तर शक्य नाही आहे, पण आम्ही आपला प्रयत्न असा राहील की त्यांना त्यांच्याप्रमाणे आम्ही बदली करून देऊ. तसंही आम्ही पवित्र पोर्टलमध्ये जो फर्स्ट टाईम जो शिक्षक आलेले आहे त्यांना जो पोस्टिंग दिली आहे ते पण आम्ही थोडं डिफिकल्ट एरियामध्ये दिली आहे, कारण ते यंग टीचर्स आहे आणि ते तिकडे काम करू शकतात. आणि आपले दुर्गम एरियामध्ये वेकेन्सीज जास्त असतात, भोकरदन, जाफराबाद असे तालुकामध्ये, तो मोस्टली असे एरियामध्ये आम्ही शिक्षक दिले.
दरम्यान माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवणे तर लांबच, परंतु त्या ऐकून घेण्यासाठी देखील माध्यमिक शिक्षणाधिकारी श्रीमती मंगल धुपे या जिल्हा परिषद कार्यालयात हजर नव्हत्या. आपल्या विविध मागण्यांसाठी आणि समस्या सांगण्यासाठी धुपे मॅडमकडे गेलेल्या मराठवाडा शिक्षक संघाला इथे कोणीच कर्मचारी न दिसल्यामुळे त्यांनी रिकाम्या खुर्चीला निवेदन दिले आणि कार्यालयातच घोषणाबाजीही केली. या संदर्भात श्रीमती मंगल धुपे मॅडम यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो होऊ शकलेला नाही. दरम्यान आता शाळा सुरू झाल्या आहेत आणि दोन्ही शिक्षण विभागातील असे आरोप प्रत्यारोप आता सुरू व्हायला लागले आहेत.
दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.
Marathwada शिक्षक संघाचा.